नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील भागात खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत पाहायला मिळतं की आता जीवा आणि काव्याच्या भूतकाळामुळे नंदिनी आणि पार्थला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनी तर आता कायमचं जीवाला आणि या घराला सोडून जायचा निर्णय घेतलेला असतो. तिचा हा निर्णय ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली होती. नंदिनी जीवाला म्हणते की आता तुमच्या आणि काव्याच्या मध्ये मी कधीच येणार नाही, तुम्ही काव्यासोबत आता सुखात राहा असं म्हणते आणि रडतच ती रूममध्ये जात असते. तेव्हाच मानिनी लगेच जीवाला म्हणते, जीवा तू जाय आणि तिला समजावून सांग. जीवा ही लगेचच तिच्या मागे जातो आणि म्हणत असतो की नंदिनी, माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तू प्लीज हे घर सोडून जाऊ नकोस आणि मला सोडून जाऊ नकोस. या तुटलेल्या जीवाला तू परत माणसात आणलं आहे आणि तू जर असं त्याला सोडून गेली तर तो कसा राहील? प्लीज नंदिनी, हे घर सोडून जाऊ नकोस ना गं. आता जीवा तिच्याकडे विनवण्या करत असतो, पण नंदिनी आता काहीच ऐकायला तयार नसते. ती रागातच आपले बॅग भरते आणि रागातच खाली येते. आता तिला सगळे अडवत असतात. विक्रमही तिला समजावून सांगत असतो की नंदिनी बाळा, तू असा निर्णय घेऊ नकोस. रागाच्या भरात घेतलेला प्रत्येक निर्णय हा कायम चुकतोच. तू शांत बसून विचार करून निर्णय घे. तर मानिनीही तिला समजावत असते की नंदिनी नको जाऊस तू, तू गेल्यावर हे घर किती सुनं वाटेल, मला क्षणभरही या घरात उभंही नाही राहायचं. नंदिनी तू प्लीज तुझ्या आई वडिलांचा विचार करून तरी थांब ना गं. पण आता नंदिनी यावेळेस कोणाचंच ऐकत नसते. जीवा तर तिच्या पाया पडत होता तरीही ती ऐकत नव्हती. ती आता तिच्या बाबांना म्हणते, चला बाबा, मला या घरात एक क्षणभरही नाही थांबायचं. तर आता दोघेही चाललेली असतात. तेव्हा काव्य, जीवा, मानिनी, विक्रम सगळेच तिला अडवत होते, पण ती यावेळी कोणाचंच ऐकत नसते. ती आता उंबरठा बाहेर पाऊल टाकणार तेवढ्यातच पुढून गुरुजी येतात आणि म्हणतात, थांब नंदिनी, अजून तुझं या घरातील कर्तव्य संपलं नाहीये, त्यामुळे तू इथून तरी नाही जाऊ शकत. आता गुरुजींना बघून नंदिनी थांबते आणि म्हणते, घरात माझ्या थांबण्यासारखं काहीच नाही उरले, सगळं काही संपलंय गुरुजी. तेव्हा गुरुजी नंदिनीला म्हणतात, असं काहीच नाहीये नंदिनी, मला सगळं माहिती आहे. या संकटाची चाहूल मी आधीच तुम्हाला येऊन दिली होती, पण मी त्यावेळेस पूर्ण काही सांगू शकलो नाही. पण तरीही मी सांगितलं होतं की अधुरा सत्य पूर्ण करा, नाहीतर ते सत्य 16 डिसेंबरला सगळ्यांसमोर येणार आहे. तेव्हा आता गुरुजी म्हणतात, नंदिनी थोड्या वेळ तू मध्ये चाल, मला सगळ्यांशी बोलायचं आहे. तेव्हा आता नंदिनी आणि गुरुजी दोघेही पुन्हा एकदा घरात येतात आणि गुरुजी म्हणतात, काव्य आणि जीवा, मी तुम्हाला आधीच संकेत दिले होते, तुम्हाला अधुरा सत्य पूर्ण करावं लागणार आहे, पण तेव्हा तुम्ही नाही केलं. आपण असं समजूया की हे पण नियतीच्या मनात होतं. पण आता याच्या पुढे काय करायचं आहे ते नीट ऐका आणि ते तरी नक्की करा, नाहीतर खूप मोठे संकटे तुमच्या संपूर्ण कुटुंबावर येऊ शकतात. तेव्हा आता जीवा आणि काव्य दोघेही पुढे येतात आणि म्हणतात, काय करायचे गुरुजी, आम्ही सगळं काही करायला तयार आहोत, फक्त तुम्ही एकदा सांगा. तेव्हा गुरुजी म्हणतात, तुम्हाला आठवतंय का, मी त्या दिवशी तुम्हाला असंही म्हटलं होतं की 16 डिसेंबरच्या दिवशी मी माझ्या घरी तुमच्या चौघांसाठी हवन ठेवणार आहे, त्यासाठी तुम्हा चौघांनाही पूजेला बसायचं आहे.
तेव्हा आता जीवाला, काव्याला आणि पार्थला, नंदिनी चौघांनाही आठवतं की गुरुजी असे म्हटलं होते की 16 डिसेंबरला हवन ठेवणार आहे. तेव्हा पार्थ गुरुजींना म्हणतो, गुरुजी आता कोणतीही पूजा करण्यात काहीच अर्थ नाहीये, कारण आता आमच्यातले सगळेच नाते संपले आहे. आमच्यात आता कोणतंही नातं नाही राहिलं. तेव्हा गुरुजी म्हणतात, असं नाहीये पार्थ, तुला आता हे सगळं सहन करणं खरंच कठीण आहे हे मी समजू शकतो, पण हेही एक नियतीच्या मनात होतं आणि हे होणारच होतं. पण आता तुम्हाला हे हवन करणंही तितकंच गरजेचं आहे आणि हे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, त्यामुळे तुम्ही आता चौघेही तयार व्हा आणि माझ्यासोबत चला. तेव्हा आता नंदिनी आणि पार्थ दोघेही तयार नसतात. तर आता मानिनी आणि विक्रमचे दोघांनाही समजवतात की तुम्ही आता ही पूजा तरी करावी, कारण गुरुजींनी सांगितलेली प्रत्येक भविष्यवाणी आतापर्यंत खरी झाली आहे आणि आपल्या कुटुंबाचा प्रश्न आहे. त्यामुळे आता कुटुंबाचा प्रश्न आहे म्हटल्यावर पार्थ आणि नंदिनी दोघेही पूजेला बसण्यासाठी तयार होतात. पण मात्र त्यांच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचे हसू किंवा उत्साह नव्हता. आता चौघेही पटकन तयार होतात आणि लगेचच गुरुजींसोबत त्यांच्या घरी जातात. आता घरी आल्यावर चौघेही इथे पूजेसाठी बसलेले असतात. पण मात्र पार्थ आणि नंदिनी दोघेही खूपच नाराज असतात. तर जीवा आणि काव्या दोघेही त्या दोघांना कसं मनवता येईल याचाच विचार करत असतात आणि देवाकडे फक्त तेवढंच साकडं घालत असतात की नंदिनी आणि पार्थच्या चेहऱ्यावर हसू यावं, यासाठीच ते आता प्रयत्न करत असतात. तर आता गुरुजीही पूजेला सुरुवात करतात आणि चौघेही पूजेला बसलेले असतात. आता पूजा करत असताना गुरुजी सगळ्यांना त्यांच्या लग्नातील दिलेल्या 7 वचनांची आठवण करून देत असतात. आता मात्र चौघांनाही लग्नामध्ये दिलेले 7ही वचन आठवू लागतात. तेव्हा पार्थ विचार करत असतो की मी काव्याला लग्नामध्ये वचन दिले होते की मी कायम त्यांच्यासोबत उभा राहील, त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात मी त्यांची साथ देईल. आता त्या स्वतःहून माझा साथ मागत आहे तरीही मी त्यांना नाकारतोय, हे माझंही चुकतंय की. तर आता नंदिनीही तोच विचार करत असते, लग्नामध्ये आम्ही देवब्राह्मणाच्या साक्षीने काही वचनं घेतली होती आणि ते वचनं मी असे नाही मोडू शकत, मी जीवांना असं नाही सोडू शकत आणि ते स्वतः मला थांबवताय तर मी त्यांच्यासाठी थांबणंही गरजेचं आहे, कारण मीही त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात त्यांची साथ देईल, त्यांच्या कठीण काळात, त्यांच्या आनंदाच्या काळात कायम त्यांच्यासोबत खांद्याला खांदा देऊन उभा राहील, असे मी त्यांना वचन दिले आहे आणि ते वचन मी असे नाही मोडू शकत, असा विचार आता काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी चौघेही करत असतात. आणि आता पूजा झाल्यानंतर नंदिनी एक सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेते, तो म्हणजे मी काहीही झालं तरी मी ते घर सोडून जाणार नाही, मी कायम तिथेच राहणार. जरी आमच्यात काही गैरसमज झाले असेल तरीही ते आम्ही दूर करू, पण मी असं त्यांना सोडून त्यांना दिलेले वचन मोडू नाही शकणार. तर आता पार्थही तोच विचार करत असतो की आमच्यात झालेला गैरसमज आणि मिटवू शकतो, पण हे नातं मिटवणं बरोबर नाही आहे आणि काव्याच्या मनात हे नातं टिकवणे आहे आणि मलाही हे नातं टिकवायचं होतं, त्यामुळे हे नातं असं मोडणं बरोबर नाही आहे असं म्हणतात आणि आता चौघेही नात्याला पुन्हा एक संधी द्यायची असं ठरवतात. तर प्रेक्षकांनो, मालिकेत असा ट्विस्ट आला तर तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.